राष्ट्रीय सेवा योजना यामध्ये समाजामध्ये समाजाची कसे कामे करावे हे यामध्ये कळाले आणि समाज समाजाची सेवा कशी करावी आणि अ, जेव्हा आपण समाजाचे कार्य करतो तेव्हा आपल्याला समाजामधले सर्व गरजा सर्व गरजा समजतात आणि आपण एक जबाबदार नागरिक बनतो असे ह्यामध्ये कळाले. आणि या शिबिरामध्ये या शिबिरामध्ये जेव्हा आपण जो समाजामध्ये काम करतो तो आपल्याला आनंद होतो, तो अतुलनीय असतो, ह्यामध्ये म- मला ह्याच्यामध्ये कळाले. आणि आणि दुपारच्या सत्रामध्ये जे भाषण होत, जो जो कार्यक्रम होत असते त्यामध्ये मला हे कळाले की अंधश्रद्धा अंधश्रद्धामध्ये कधी विश्वास करू नये, ए, क- कधी विश्वास करू नये आणि आप- आणि आपल्याला समोर बोलण्यासाठी कसे थांबावे आणि कसे हिंमत करावे हे पण यामध्ये कळाले. राष्ट्रीय सेवा योजना ह्या योजनेमध्ये अनेक काही गोष्टी शिकण्यात आले. समाजाची सेवा कसे करावे आणि समाज आणि सग- सर्वांची गरजा कसे पूर्ण करावे यामध्ये मला कळाले. मी सर् सर्वांचे आभार मानते की सर्वांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. एवढे बोलून मी माझी मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दहा.